आपल्या न्यायासाठी व हक्कासाठी लढणारा एकमेव news channel टॉप सोलापूर news channel. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट, मैंदर्गी, दुधनी, मोहोळ, मंगळवेढा, सांगोला, अकलूज, पंढरपूर, करमाळा, कुर्डुवाडी, बार्शी या नगरपरिषद निवडणुकीसाठी सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटी जिल्ह्याचे प्रभारी माजी आमदार प्रदेश वरिष्ठ उपाध्यक्ष मोहन जोशी यांच्या उपस्थितीत काँग्रेस भवन सोलापूर येथे मुलाखती घेण्यात आल्या. यावेळी जिल्हाध्यक्ष सातलिंग शटगार, शहराध्यक्ष चेतन नरोटे, माजी आमदार प्रकाश यलगुलवार, माजी आमदार विश्वनाथ चाकोते, माजी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब शेळके, प्रदेश सचिव सुरेश हावळे, शाहीन शेख, रविकिरण कोळेकर, निरीक्षक जावेद काझी, राजेंद्र शेरखाने, पांडुरंग कुंभार, ॲडव्होकेट अर्जुनराव पाटील, राजकुमार पवार, विजयकुमार हत्तुरे, अशफाक बळोरगी, मोतीराम चव्हाण, सिद्धराम पवार, अरुण जाधव, अशोक देवकते उपस्थित होते. इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतीदरम्यान प्रभारी मोहन जोशी म्हणाले, आगामी नगरपरिषद निवडणुकीच्या नियोजनावर, संघटनात्मक रणनीतीवर तसेच स्थानिक विकासावर चर्चा करून संघटना मजबूत करून निवडणुकीत उतरावे असे आवाहन केले. याप्रसंगी सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्ष सातलिंग शटगार म्हणाले, मतदार काँग्रेस पक्षाच्या पाठीशी आहेत, पण त्यांच्यापर्यंत आपण पोहोचत नाही. कार्यकर्त्यांनी घरोघरी जाऊन प्रत्येक मतदाराशी संपर्क साधावा. विरोधी पक्षाला लोक कंटाळले असून महागाई, बेरोजगारी, महिलांवरील अत्याचार या सर्व गोष्टींना लोक वैतागले आहेत. काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना निवडून दिल्यास पुन्हा पूर्वीचे दिवस चांगले येतील. खासदार प्रणिती शिंदे, देशाचे नेते सुशीलकुमार शिंदे यांचे हात बळकट करण्यासाठी सर्वांनी खंबीरपणे काँग्रेसच्या पाठीशी उभे राहावे असे आवाहन सातलिंग शटगार यांनी केले. काँग्रेस पक्षाने आघाडी झाली तर ठीक, अन्यथा स्वबळावर लढण्याची तयारी केली आहे असे जिल्हाध्यक्ष सातलिंग शटगार यांनी सांगितले. यावेळी तालुकाध्यक्ष सुलेमान तांबोळी, किशोर पवार, मल्लिकार्जुन पाटील, प्रशांत साळे, भीमाशंकर जमादार, विजय साळुंखे, ॲडव्होकेट रणजित पाटील, अमित शिकलगर यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते व इच्छुक उमेदवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.